Vasai विरारमध्ये नुकताच kshitijotsav पार पडला, तर यामध्ये सोळा टीम्सनी सहभाग घेतला होता. गेल्या काही महिन्यांपासून चर्चा असणाऱ्या क्षितिजोत्सवमध्ये अखेर एका टीमनी बाजी पटकावलेली आहे आणि त्याचबरोबर जिंकलेले आहेत पाच लाख रुपये. या टीमचं नाव आहे फुलपाडा सुपरस्टार्स. फुलपाडा सुपरस्टार्स ही निषाद चोरगे यांची टीम होती. तसंच यावेळेस निषाद चोरगे यांच्या टीमनी बाजी मारलेली आहे आणि फुलपाडा सुपरस्टार्सनी विजेता ठरत पाच लाख रुपयांचे रोख रक्कम बक्षीस हे जिंकलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम पूर्ण दिवस पार पडला. रविवारी युवा कॉलेज येथे पार पडणाऱ्या कार्यक्रमामध्ये हास्य जत्रेच्या कलाकारांची देखील हजेरी होती. आम्ही बहुजन विकास आघाडीसाठी नेहमीच तत्पर आहोत असं देखील यावेळेस हास्य जत्रेतल्या कलाकारांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडी आणि kshitijotsav यांचं देखील कौतुक भरभरून या कलाकारांनी केलं. यावेळेस क्षितिजोत्सवमध्ये चपळाई आणि गती हे देखील पाहायला मिळालं. कशा प्रकारे महाराष्ट्राच्या विविध स्पर्धांमध्ये चांगले आपली भूमिका निभावत इथपर्यंत आलेले अनेक गोविंदा पथक होते. त्याचबरोबर काही पथक हे महाराष्ट्र दहीहंडी लेवलपर्यंत देखील त्यांनी सहभाग घेतला होता, तर काही पथक हे प्रो गोविंदा पथकामध्ये देखील जाऊन आले होते. या संपूर्ण स्पर्धेच्या निमित्ताने जे आहे ते गोविंदांना विविध कला शिकता आल्या.
चौथ्याचा प्रयत्न आणि चौथ्या थरावरती जात असताना कमी वेळेमध्ये थर रचण्याचा प्रयत्न केला जात आहे.
त्याचबरोबर विविध पथकांची विविध मांडणी आणि बांधणी जी असते देखील पाहायला मिळालं.
या मॅचमध्ये विजय संपादन करायचं एक उद्दिष्ट डोळ्यासमोर आहे.
यावेळेस बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक हार्दिक राऊत तसंच विजेता टीमचे निषाद चोरगे यांनी काय म्हटलेलं आहे ऐकूया.
चार थर उभे राहिले, पाचवा उभा, सहावा सलामीसाठी. ओ आणि.
तरुणांचा उत्साह, हा पारंपरिक खेळ आणि याला ग्लोबल लुक देऊन या वसई तालुका पालघर जिल्ह्यातील तमाम जे आपले गोविंदा पथक आहेत त्यांचा उत्साह वाढवणारा आणि सामाजिक बांधिलकी जपणारा आजचा एक kshitijotsav आज आमचे युवा नेते माजी आमदार kshitij thakur आणि संपूर्ण बहुजन विकास आघाडीच्या या टीमने याच्यामध्ये खूप मेहनत केलेली आहे. आणि आपण निश्चित बघतात की ह्या जो उत्साह इथे आज बघायला मिळतोय हा प्रो गोविंदा अशा पद्धती जसा प्रो कबड्डी आहे तसा प्रो गोविंदा याच्या माध्यमातून अनेक जी मंडळं आहेत का त्यांना आपलं एक सांस्कृतिक जो वारसा आहे तो पुढे नेण्याचा प्लस त्यांचं संवर्धन करण्याचा एक चांगला एक प्रयत्न इथे आयोजित केलेला आहे आणि याच्यामुळे ह्या अशा पथकांचा निश्चित उत्साह वाढेल.
दहीहंडी महोत्सवला kshitijotsav यायला माझी पहिली वेळ आहे, पण मी मुळात विरारचाच आहे. मा पंधरा ते वीस वर्ष राहिलेलो मी. आता इथे सगळं भव्य दिव्य आहे आणि अत्यंत सिस्टमॅटिक आहे. ते ऍक्च्युली थकलो होतो, पण इकडे आल्यावर जी एनर्जी मला मिळाली आहे सगळ्यांकडून, मी फ्रेश झालेलो आहे. आणि ज्या पद्धतीने सगळ्यांचं तयारी झालेली आहे, कोणीच चुकत नाहीये. एक एक सेकंदानी क्वालि डिस्क्वालिफाय होत आहे टीम्स. म्हणजे अक्षरशः क्रिकेटमध्ये कसं चुरस चुरस असते तशी आज चुरस आहे. तर या प्रकारचा दहीहंडी महोत्सव मी कधी बघितलेला नव्हता. त्यामुळे मी ऍक्च्युली मला जायचंय पण माझे पाय निघत नाही आता. त्यामुळे आप्पा आणि kshitijचं नेहमी सगळं भव्य दिव्य असतं. हे पुन्हा एकदा त्यांनी प्रचिती दिली सगळी. ते मॅरेथॉन असो किंवा हे असो, सगळं भव्य दिव्य असतं. खूप उत्साह वातावरण आहे आणि हा ही एनर्जी घेऊन आता मी घरी जाणार आहे.
तुम्ही विरारमध्ये राहिलेले आहात आणि आता विरारमध्ये येऊन कसं वाटतं, काय वेगळेपण वाटतं विरारमध्ये?
खूप बदललाय. मी सहा वर्ष झाली virar सोडून, पण माणसं तीच आहेत, तेवढाच उत्साह मला दिसतोय. किंबहुना उत्साह दुप्पट झालेला आहे. आणि मी जगातल्या कुठल्याही पाठीवर गेलो तरी विरारला मी कधी विसरणार नाही. आणि जडणघडणीचा काळ मी सगळ्या virar आणि मुंबई करत करत मोठा झालेलो आहे.
अ, हास्य जत्रेच्या एखाद्या कॅरेक्टरमध्ये येऊन काय सांगाल टीम्स आणि आपल्या प्रेक्षकांना?
ना मी एवढंच सांगेन की रसिको, ये जो ये जो मागे चीज चालू है रसिको, वो बहुत काफी बहुत अच्छा है. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
अं, जाम भारी वाटते. असलं म्हणजे तुम्हाला सांगायचं झाले तर मी दरवर्षी इकडे येतो, म्हणजे अं, बारा फेब्रुवारीला साईबाबांच्या उत्सवाला येतो, मॅरेथॉनला येतो, अं, इकडे आप्पांचा काय प्रोग्राम असेल तर आम्ही येतो. पहिल्यांदाच kshitijotsavala मी इकडे आलेलो आहे आणि आतापर्यंत कबड्डीची प्रीमियर लीग बघितली, पण गोविंदाची प्रीमियर लीग मी पहिल्यांदा बघतोय. ज्या पद्धतीने हे इकडे जी व्यवस्था केली, जाम भारी व्यवस्था केली. म्हणजे बऱ्याचदा असं वाटतं इथे असला आपण पण विरारला इकडे येऊन राहायचंय. एकदा आप्पाने फोन केला मला, कुठेच बाला, तर इकडे यायला पाहिजे, फक्त आपल्याकडे वेळ पाहिजे, नाही तर मी इकडे आहेच, काय टेन्शन घ्यायचं नाही. पण जाम भारी वाटतंय. म्हणजे थोडक्यात काय की इकडे प्रॉपर वरती म्हणजे मुंबईत सुद्धा हुक आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण खाली, अ, खूप छान प्रकारचं मॅट लावलंय या लोकांनी, जेणेकरून वरचा माणूस समजा आला चुकला म्हणजे काय होतंय, प्रॅक्टिस करून सुद्धा नुकसान होऊ शकतो, तर त्याची जबाबदारी घेतलेली आहे या लोकांनी. आणि हा कार्यक्रमाला म्हणजे इंटरनॅशनल लेवलचा कार्यक्रम आहे असं मला आता आज फिलिंग वाटतंय.
वेगाची वाटचाल सुरू.
आणि आम्ही आलोय तो अजूनच चार चांद, त्याच्यामुळे जाम भारी वाटतंय.
वाहिन्यांचा हा थरार सात थर की नीचे.
ज- जसं arun kadam साधे भोळे आहेत, तसे गोविंदा साधे भोळे आहेत, तर साधे भोळे गोविंदांना काय सांगाल तुम्ही, काय आव्हान?
वेग, आवेग, चपळता.
काय नाही, म्हणजे थोडक्यात, अं, मी असं म्हणेन की म्हणजे आजपर्यंत गोविंदा असा एक उत्सव आहे की त्या दिवशी लोक आपल्या खांद्यावर वरथर लावायला देतात, असा हा एकच दिवस असतो, नाही तर आपल्या वर कोण जाऊ देत नाही.
क्या बात है, सावकाश सावकाश करायचंय, सावकाश सावकाश.
तर प्रेमाने सगळे एकमेकां म्हणजे एकता काय असते या संघाच्या माध्यमातून कळते की खरं तर हा उत्सव म्हणजे असतो संस्कृतीचा पारंपरिक स-, उत्सव आहे आणि एकतेचं प्रतीक आहे. हे एकाच दिवशी सगळे एकत्र येतात, नाही तर याला जाम लफडी करतात. मला असं वाटतं कायम
तुमच्या एखाद्या तुमच्या एखाद्या पात्राच्या अ, अ, आग्रह करून दाखवाल का इकडे अनुभव?
हा, काय नाही, खरं तर अं, मला जाम भारी वाटलं इकडे यायला.
अप्रतिम सादरीकरण.
ऍक्च्युली आम्ही लहान होतो तेव्हा प्रॅक्टिस करायचो, पण ते पाच सहा लोकांमध्ये चार पाच वेळा वर जायचो, का पा- पाच सहा वेळा खाली पडायचो, इकडे तुटलंय, इकडे फुटलंय, इकडे, पण इकडे जाम व्यवस्था आहे.
विवेगाव वॉरियर्स सगळ्या गोविंदांच्या दोन मिनिटाचा जो सराव होता, त्या सरावाचा फरक.
या लोकांसाठी जाम भारी शुभेच्छा आणि येणाऱ्या सोळा तारखेसाठी दहीहंडीच्या जाम भारी शुभेच्छा. बोल.
आणि आज तर खूपच आशावादी वाटतंय मला, कारण अ, kshitijotsav चं निमित्त आहे. kshitijotsav दोन हजार पंचवीस दुसरं वर्ष आहे. अ, गोकुळाष्टमी किंवा दहीहंडी हा खेळ आपण अ, पूर्वी सण म्हणून बघत होतो, पण आता इथे त्याला स्पर्धेचं रूप आलंय. आणि मला वाटतं की क्रिकेट लीग असेल किंवा कबड्डी लीग असेल तर त्याच्या बरोबरीने इकडे kshitijotsav मध्ये दहीहंडी अ, या खेळाला महत्त्व प्राप्त झालंय. अ, पूर्वी आपण काही अपघाताच्या बातम्या आणि असं सगळं वाचायचो, पण kshitijotsav मध्ये ते होण्याचे चान्सेसच नाही आहेत, कारण खूप सेफ्टी प्रिकॉशन्स वापरले गेले आहेत. खाली मॅट असेल, हार्नेस असेल आणि हे खूपच आशावादी आहे. मला इथे आल्यावर कळलं की पालघर जिल्ह्यातल्या पन्नास टीम यासाठी सहभागी झाल्या होत्या, ज्यात आठ टीम या महिलांच्या टीम होत्या. आणि दहीहंडी हा खेळ खरंच तर सोपा नाहीये, सगळेच खेळू शकत नाही. आज उठला आणि उद्या खेळलं, त्याच्यासाठी अ, मेहनत लागते, ताकद लागते आणि सराव लागतो. तर या सगळ्या टीम्स किंवा ही सगळी माणसं, मला वाटतं आता पन्नास टीम म्हणून हजारच्या पुढे मुलं मुली असतील जे स्वतःच्या हेल्थवर काम केलं असेल त्यांनी. हेल्थ बरोबर मेंटल स्टेट पण खूप महत्वाचा आहे, तुमचा संयम असेल, अ, काम करण्यासाठीची पॉझिटिव्हिटी असेल, तर मला वाटतं आजच्या काळात हे सगळं बरो खूप गरजेचं आहे. आणि हा स हा जो कबड्डी, हा जो दहीहंडी, हा जो खेळ आहे किंवा त्याला एक जागतिक दर्जा निर्माण व्हावा, अ, एक साहसी खेळ म्हणून महाराष्ट्रात तो प्रसिद्ध आहेच, पण मला असं वाटतं की kshitijotsav च्या रूपाने आता तो, अ, जागतिक दर्जावर लवकरात लवकर पोहोचेल अशी आशा वाटते मला. आणि इथे virar विभागात येऊन आणि या kshitijotsav ात सहभागी होऊन मी स्वतः खूप पॉझिटिव्हिटी घेऊन चालले.
मॅम, एक प्रश्न विचारू की आज तुम्हाला लाईव्ह ऐकायचा चान्स मिळालेला आहे, तर महाराष्ट्र जत्रेतला एखादा फेमस मालवणी डायलॉग तुम्ही ऐकू इच्छिता?
गे बाय, म्हणजे काय बोलू, हैसर येऊन माका इतका चांगला वाटतं, काय सांगू तुमका. एवढी सगळी माणसं इली होत आणि दहीहंडीचा सण, गावाकडे चार चार अ, थर लावले जायचे, इकडे सात सात थर लावतात, काही सपा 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 चढतात सगळे.
नक्कीच निर्भय नारीच अतिशय शिस्तबद्ध, सूत्रबद्ध पद्धतीने त्यांचे थर रचताना अतिशय उत्कृष्टरित्या एक समतोल साधत संतुलन.
गे बाय, म्हणजे मज्जा येईल बघा.
खूप आनंद होतोय की टॉप फोर मध्ये आज आपली फुलपाडा पॉवर स्टार ही टीम पोहोचलेली आहे. पहिले तर त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या रीतीने त्यांनी जो खेळ दाखवला इकडे, अतिशय सुंदर असा खेळ होता. म्हणजे त्यांनीच नाही, असं आपले बरेच सगळे गोविंदा पथकाने अतिशय सुंदर अ, सुंदर रीतीने खेळ दाखवला आणि इतकी इतका इतकं चांगलं अरेंजमेंट हे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये होते आणि लोकांनी हा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, हे खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे मी फ्युचरमध्ये पुढे जी लोकांना गोविंदाबद्दल तर आता आपला आपला राष्ट्रीय सण म्हणजे हे केलेला आहे आपला, त्यासाठी पण लोकांमध्ये प्रोत्साहन वाढते. आणि आज आपल्या kshitijotsav पाच लाख रुपयात फर्स्ट प्राईज मिळालेला आहे. म्हणजे त्या प्राईजमध्ये लोकांना किती आज जसं आज मुंबईमध्ये प्रो गोविंदा होता, त्याचे हे मिनी प्रो गोविंदासारखं आता म्हणलं जाते. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे आणि मी प्रथम म्हणजे आपले kshitij पण आभार मानतो की असा चांगला कार्यक्रम आपल्या पालघर जिल्ह्यात घेतला.
काय सांगाल गोविंदांना आता काय संदेश द्याल, कारण येणाऱ्या काही दिवसातच दहीहंडी आहे.
दहीहंडी खेळावी अतिशय चांगल्या तऱ्हेने. आता इकडे मॅटवर दहीहंडी होती, इकडे नॉर्मल सगळ्या ठिकाणी दहीहंडी होणार. अतिशय चांगल्या तऱ्हेने थर लावून व्यवस्थित काळजी घेऊन थर उचलून व्यवस्थित दहीहंडी खेळला पाहिजे, एवढंच मी त्यांना निवेदन करतो.
दोन हजार पंचवीस वर्ष दुसरे, खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा आहे. एक चांगलं हेल्दी वातावरण आहे. नॅनो सेकंड्सवरती स्पर्धक पुढे जात आहेत. अठ्ठेचाळीस संघातून सोळा पुरुषांचे, पाच महिलांचे आणि आता त्या सोळातून आठ, आठ मधून चार, चार मधून दोन आणि मग एक नॉकआउट राऊंड चालू झालेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने आज सकाळपासून लोकनेते माननीय श्री hitendra thakur, युवा आमचे नेते kshitij ठाकूर, आजी माजी महापौर, विविध जिल्हा परिषद अध्यक्ष, बँकेचे अध्यक्ष, बँकेचे चेअरमन, सर्व विभागातली मंडळ आणि नागरिक यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि त्याच जोडीला सेलिब्रिटी, म्हणजे आता तुम्ही जर बघणार तर मराठी सिने कलावंत आलेले आहेत आणि आपल्या विरारचा नाळ्यातला आयुष म्हात्रे क्रिकेटर, उभारता सितारा, जो अंडर नाईन्टीन एकोणीस वर्षाच्या आपल्या भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार आहे, तो सकाळी आपल्या उद्घाटनाच्या वेळी प्रसि उपलब्ध होता. आणि तुम्ही बघणार तर एक चांगलं खेळीमेळीच्या वातावरणात प्रो कबड्डी जी आज नावारूपाला आलेले, त्याप्रमाणे प्रो गोविंदा किंबहुना गोविंदाच्या आपल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सर्व संघांना एक चांगलं इथे स्टेज उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी युवा नेते kshitij ठाकूर यांचे आभार मानतो. आणि पुनश्च एकदा येणाऱ्या आपल्या पंधरा ऑगस्ट आणि गोकुळ अष्टमीच्या आमचे लोकनेते माननीय श्री hitendra thakur, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा नेते kshitij ठाकूर व संपूर्ण बहुजन विकास आघाडी टीमतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच सोळा तारखेला दहीहंडी आहे आणि विराट दहीहंडी जी गेली पंधरा वर्ष सातत्यपूर्ण विराटनगर विरार पश्चिम येथे एक नाविन्यपूर्ण विविध उपक्रम घेऊन येत असते, तिचा वेळ आहे सकाळी नऊ ते दुपारी दोन. या वेळेमध्ये सर्व गोविंदा पथकांनी, बालगोपाळांनी येऊन तिथे आनंद लुटायचा आहे. त्यासाठी मी पुनश्च एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्ह्युअर्सना शुभेच्छा देतो, आमंत्रित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.